नमस्कारं करोमि. वागो हो, पाचवी नवोदय, जवाहर नवोदय प्रवेश परीक्षा 2025-26. सर्व विद्यार्थी चौथीतून पाचवीला प्रवेश करत आहेत आणि या वर्षीची पाचवी नवोदयची परीक्षा केव्हा आहे, का आहे, ठीक आहे, परीक्षेचा शेड्यूल काय, नवीन सिलेबस काय, नवीन अभ्यासक्रम काय, सर्व काही या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचे. सर्वांचं नवोदय गुरु या यूट्यूब चॅनलवर हार्दिक स्वागत. तसेच प्ले स्टोअरवरील नवोदय गुरु या ॲप्लिकेशनवर हार्दिक स्वागत. बघा हो, पाचवी नवोदयची पूर्ण तयारी करायची असेल, संपूर्ण तयारी करायची असेल तर प्ले स्टोअरवरून नवोदय गुरु हे ॲप डाउनलोड करा. या ॲपची 15 दिवस ऑफर आहे, फक्त 300 रुपये किंमत आहे. पूर्ण अभ्यासक्रम, ठीक आहे, संपूर्ण अभ्यासक्रम 300 रुपये. तसेच झूम मीटिंग बॅच जॉईन करायची असेल तर या क्रमांकावर संपर्क साधा. लाईव्ह बॅच आहे, ही रेकॉर्डेड बॅच आहे, वरची रेकॉर्डेड बॅच आहे आणि ही लाईव्ह बॅच आहे. ठीक आहे, ही रेकॉर्डेड आहे वरची, पण पूर्ण अभ्यासक्रम आहे 300 रुपयात आणि ही लाईव्ह बॅच आहे. लाईव्ह बॅच जॉईन करायची असेल तर या क्रमांकावर संपर्क साधा. रेकॉर्डेड बॅच जॉईन करायची असेल तर नवोदय गुरु ॲप डाउनलोड करा. 300 रुपये चार्ज आहे, फीस आहे. ठीक आहे भाऊ, तर बघूयात या वर्षीची रूपरेषा. पाचवी नवोदय 80 प्रश्न असतात. ठीक आहे, प्रश्न संख्या 80, गुण 100, 80 प्रश्न 100 गुण, 80 प्रश्न 100 गुण. ठीक आहे, पहिलं कसं होतं 2020च्या अगोदर 100 प्रश्न 100 गुण. आताच शेड्यूल बदललंय 2019 नंतर. ठीक आहे, मग काय झालंय, 80 प्रश्न 100 गुण, एक प्रश्न 1.25 मार्काला. एक प्रश्न किती मार्काला? सव्वा म्हणजे 1.25. एक प्रश्न 1.25 मार्काला झालाय, एक प्रश्न 1.25 गुणांसाठी झालाय. बरं, मराठी पहिला भाग असते बुद्धिमत्ता, IT. IT म्हणजेच काय? बुद्धिमत्ता. 40 प्रश्न. IT म्हणजे बुद्धिमत्ता, IT म्हणजे काय? बुद्धिमत्ता, बुद्धिमत्ता चाचणी. ठीक आहे, 40 प्रश्न, गुण किती? 50 गुण. 40 प्रश्न 50 गुण भाऊ, 40 प्रश्न 50 गुण बुद्धिमत्ता. नंतरचा विभाग असते गणित, मॅथ. गणित 20 प्रश्न असतात. किती प्रश्न? 20 प्रश्न 25 गुण, 20 प्रश्न 25 गुण. त्याच्यानंतर तुमचा लाडका भाग लाडका विषय तुमचा लाडूबाई आहे ना, मराठी. मराठी उतारे असतात. 20 प्रश्न म्हणजे 4 उतारे असतात. किती उतारे असतात? 20 प्रश्न आणि 25 गुण. ठीक आहे, 20 प्रश्न 25 गुण मराठी उतार्याचे. पण सोपं आहे, एवढं काय अवघड नाही है ना. एकदम सोपं म्हणजे काय सोपं आहे. 50 50 गुण, 25 गुण, 25 गुण किती झाले? 25 आणि 25 50 आणि 50 100, 20 आणि 20 40 आणि 40 80, 80 प्रश्न आणि 100 गुण. सोपं. आणि वाग हो, आणि त्याच्यात पहिल्यांदा IT बुद्धिमत्ता चाचणी. ठीक आहे, बुद्धिमत्ता, बुद्धिमत्ता नाही, बुद्धिमत्ता चाचणी. ठीक आहे, किती चॅप्टर आहे इथं? 10 प्रकरण आहेत. किती प्रकरण इथं? 10 प्रकरण इथं. या 2025-26च्या अभ्यासक्रमात 10 प्रकरण आहेत. ठीक आहे, बुद्धिमत्तेचे प्रत्येक चॅप्टर 5 मार्कासाठी आहे, 5 गुणांसाठी. प्रत्येक एव्हरी चॅप्टर, प्रत्येक चॅप्टर 5 गुणांसाठी. 4 प्रश्न असतात, 5 गुण असतात. पहिला चॅप्टर कोणता? वेगळी आकृती ओळखा. सोपा आहे. मग समान आकृती ओळखा. अवघड चॅप्टर कोणते 10 प्रकरणामध्ये? आपण त्याची एकदा रूपरेषा बघू. 10 प्रकरण आहेत. अवघड चॅप्टर कोणता? तर वाघ हो, जास्त अवघड म्हणण्यापेक्षा जास्त अभ्यास कशाचा करायचा? जास्त अभ्यास कशाचा करायचा? ठीक आहे, अवघड नाही, जास्त अभ्यास कशाचा करायचा? तर वेगळी आकृती ओळखा. सगळ्यात जास्त अभ्यास करा वेगळी आकृती ओळखाचा, वेगळी आकृती. बरं, त्याच्यानंतर लपलेली आकृती शोधा. ठीक आहे, लपलेली आकृती त्याचा आपण अभ्यास करायचा जास्त. पेपर फोल्डिंग, कागदाची घडी घाला आणि उलगडा. ठीक आहे, कागदाची घडी घाला आणि उलगडा, कागदाची घडी घाला आणि उलगडा. तर जास्तीत जास्त हे 2 चॅप्टर. लपलेली आकृती सोपा आहे, एवढा काय हार्ड नाही है ना. तर जास्तीत जास्त मी हे तर सोपेच आहे, तर जास्तीत सगळ्यात जास्त वरच्या चॅप्टरला मान द्या, सगळ्यात जास्त. ठीक आहे, त्याच्यानंतर गणिताचा भाग आला. गणितामध्ये 12 प्रकरण आहेत. किती प्रकरण आहेत या वर्षीच्या अभ्यासक्रमात? 12. न्यू सिलेबसनुसार किती प्रकरण आहेत? 12 प्रकरण आहेत है ना. तुम्ही म्हणले सर ते सिल्या का आहे? म्हणजे सिलेबस. बरं, 12 प्रकरणापैकी जास्त फोकस कशावर है ना, जास्त जास्त अभ्यास कशाचा करायचा? ठीक आहे, तर सगळ्यात जास्त अभ्यास करा परिमिती क्षेत्रफळ. भाऊ, सगळ्यात जास्त परिमिती क्षेत्रफळ आणि त्यांचा आकारमान. ठीक आहे, सगळ्यात जास्त. त्याच्यानंतर बघा अजून जास्त अभ्यास करायचा हे ना, काळ काम वेग. काळ काम वेग म्हणजे काळ हे ना रे, काम, वेग, धारकता, चलन, पैसा इत्यादी राशींचं मापन. ठीक आहे रे. बघा, काळ, काम, वेग सहावा चॅप्टर आहे बघा, है ना. काळ, चलन, है ना, पैसा, है ना, या राशींचं मापन, धारकता. ठीक आहे. पण शॉर्टकट मध्ये काळ, काम, वेग म्हणता. परिमिती, क्षेत्रफळ, काळ, काम, वेग जास्तीत जास्त. ठीक आहे. तसेच संख्यावरचा टॉपिकला संख्या आणि संख्या पद्धती, संख्या आणि संख्या पद्धती, संख्यावरचे दोन चॅप्टर, पहिला आणि दुसरा चॅप्टरला हलगर्जीपणा म्हणजे कंटाळा करायचा नाही. संख्या आणि संख्या पद्धती पहिला चॅप्टर आणि दुसरा चॅप्टर कोणता? पूर्ण संख्यावरील मूलभूत क्रिया, मूलभूत क्रिया हे दोन चॅप्टर. आणि हे सोपे चॅप्टर आहेत, पण मुलं कंटाळा करतात. सोपे आहेत, सोपे आहेत म्हणून कंटाळा करतात, कटाळा करतात, कटाळा. ठीक आहे. हे ह्या दोन चॅप्टरवर लय फोकस करा भाऊ, आणि लाईव्ह बॅच मध्ये सगळं व्यवस्थित होईल. ठीक आहे. तर मराठीचा कोणता भाग आहे? मराठीचे चार उतारे येतात. मराठी किती उतारे येतात? चार उतारे. ठीक आहे. मराठी चार उतारे येतात. एक एक उतारा हे ना, एका एका उतार्यात पाच पाच प्रश्न असतात. पाच प्रश्न 6.25 गुण हे ना रे, 6.25, 6.25, 12.5, 12.5, 12.5, 25. चार उतारे येतात. त्याच्यात 10 प्रश्न सध्या काय व्हायले, 10 प्रश्न व्याकरणावर विचारायले तर. ठीक आहे. म्हणजे इतकं शेड्यूल बदललंय की बाबा 10 प्रश्न आपण एक धरायचंच, पकडायचंच की 10 प्रश्न व्याकरणावर. ठीक आहे. पहिले 3 प्रश्न उतार्यातून असतात, लास्टचे 2 प्रश्न व्याकरणाचे, समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द. व्याकरणावर काय बघा, व्याकरण काय, समानार्थी है ना, विरुद्धार्थी, समानार्थी विरुद्धार्थी झालं, समानार्थी विरुद्धार्थी. पुन्हा शब्दांच्या जाती, सगळ्यात मेन शब्दांच्या जाती करा. हे गेल्या वर्षी विचारलं नाही, पण या वर्षी 100 काय 200% विचारतात. ठीक आहे. त्याच्यानंतर वाक्प्रचार. ठीक आहे बघा, वाक्प्रचार 3 3 डबल झाले का? ठीक आहे. त्याच्यानंतर बघा हो, ध्वनिदर्शक शब्द, समूहदर्शक शब्द. ठीक आहे. ध्वनिदर्शक शब्द, समूहदर्शक शब्द, घरदर्शक शब्द. ठीक आहे. समूहदर्शक, घरदर्शक, तसेच मनी. ठीक आहे. हे शेवटचा भाग. तर एवढं मराठीचं करायचं, समानार्थी, विरुद्धार्थी आणि शब्दांच्या जाती. ठीक आहे. आपल्या ऍपमध्ये सगळ्या शब्दांच्या जाती सुद्धा आहेत किंवा लाईव्ह बॅच मध्ये सुद्धा होतील. शब्दांच्या जाती 8 आहेत. नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद, क्रियाविशेषण, शब्दयोगी अव्यय, उभयान्वयी अव्यय, केवल प्रयोगी अव्यय. ठीक आहे.
शब्दांच्या जाती. ठीक आहे वाघ हो, हा syllabus double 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 revise करा. जर रिवाईज केलं तर तुम्हाला 100 पैकी 100 गुण मिळणारच. ठीक आहे, 100 पैकी 100 गुण मिळणारच. ठीक आहे, इतका मी जे सांगितलं ते सिलेबस, ठीक आहे, तुम्ही जर केला व्यवस्थित है ना, बॅच सगळ्या केल्या तर 100 पैकी 100 गुण मिळणार म्हणजे मिळणार. मी पूर्ण सिलेबस नाही सांगितला, पण अवघड का आहे, मार्क कुठं कटतात, सगळेजण 90 पर्यंत चाललेत पण मार्क कुठं कटतात ते सगळं सांगितलेलं आहे. मेन टच शेवटचे 10 मार्क, 80-85 मार्क सगळ्यांनाच येतात, शेवटचे पण 10 ते 15 मार्क कसे मिळवायचे याची मी रूपरेषा सांगितलेली आहे वागं. ठीक आहे, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि सगळ्यांपर्यंत शेअर करा. ठीक आहे, आणि जे पाचवीला चाललेत मुलं किंवा तिसरीतून चौथीला चाललेत त्यांनी बॅच जॉईन करा, दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधा. धन्यवाद वागू.